Priyani's ब्लॉगमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. पावसाळा आहे, स्वीटकॉर्नचं सीझन आहे, तर या पद्धतीने खमंग आणि कुरकुरीत मक्याची भजी एकदा तर बनवून बघितलेच पाहिजे. तर ही भजी वरून मस्त कुरकुरीत व आतून छान सॉफ्ट होतात. फार काही साहित्य लागत नाही आणि फार काही प्रिपरेशनची गरज नाही, पटकन बनतात पण. तर अशी ही कॉर्न भजी नक्की बनवून बघाच. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी मी इथे चार पाच हिरव्या मिरची घेतल्या आहे, सहा लसूण पाकळ्या घेतल्या आहे, अर्धा इंची आलं घेतलं आहे, एक चम्मच मी जिरं घेतलं आहे आणि मिक्सरमध्ये एक भरड काढून घेतली आहे याची. आणि आता यामध्येच मका घालून घेऊ. थोडा थोडा मका घालून घ्यायचा आहे, अजिबात याची पेस्ट प्युरी करायची नाही आहे. आता पल्स मोडवरती मिक्सर चालू बंद करायचा आहे. फक्त एक दोन पल्स द्यायचे आहे. म्हणजे काय होतं ना, मका जेव्हा आपण तळतो तेव्हा तो तेलात फुटतो, म्हणून एक दोन पल्स द्यायच्या, चालू बंद करून घ्यायचं, फक्त तो फोडून घ्यायचा आहे, याची पेस्ट वगैरे करायची नाही आहे. फुटून त्याचे दोन दोन तीन तीन भाग झाले पाहिजे, अशाच पद्धतीने फक्त करायचे आहे. आता ही जी मक्याची भरड आहे ती एका बाउलमध्ये काढून घेतली आहे. दोन दोन तीन तीन भाग झाले आहे, अशाच पद्धतीने पाहिजे, पूर्ण असे बारीक पेस्ट करायची नाही आहे. आता यामध्ये एक मोठ्या आकाराचा कांदा, बारीक पण नाही आणि जास्त मोठा पण नाही, असा कापून घेतला आहे. तुम्ही एकदम बारीक कापला तरी पण चालेल. आता यात टाकायचा आहे ओवा. अर्धा चमचा ओवा घेतला आहे, हातावर चोळून घालायचा आहे. अर्धा चम्मच पांढरे तीळ घालायचे आहे, एक चम्मच लाल तिखट घालायचं आहे, चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे आणि भरपूर सारी कोथिंबीर घालायची आहे. चिमूटभर हिंग घालायचा आहे, थोडीशी हळद आणि अर्धा चमचा धणे पावडर घालायची आहे. तीन चम्मच मी इथे तांदळाचं पीठ घातलं आहे आणि एक चम्मच बेसन पीठ घालत आहे. तर तुम्ही असं पण करू शकता, तीन चम्मच बेसन पीठ आणि एक चम्मच तांदळाचं पीठ घेतलं तरी पण चालेल. आता हे सर्व छान मिक्स करून घेऊ. इथे पाण्याचा वापर करायचा नाही आहे, चोळून चोळून मिक्स करायचं आहे. छान असं मिक्स करून घेतलं आहे. बघा, त्याला थोडंसुद्धा पाण्याचा वापर केलेला नाही. छान दाबून दाबून मिक्स करायचं.
तळण्यासाठी आपलं हे मिश्रण तयार आहे. काय होतं ना, मक्याला पाणी सुटतं, पाणी सुटलं की पीठ ॲड करा, नाहीतर काय होईल, ही भजी तेलात सोडताना सुटतील. आता आपण भजी तळून घेऊ. त्यासाठी तेल ठेवलं आहे कढईमध्ये. तेल छान कडक गरम झालं आहे आणि गॅस मी लो केला आहे. तर असं पकडायचे आणि टाकायची भजी. तुम्ही तुमच्या आवडीनुसार लहान मोठे भजी बनवू शकता. आणि एखादा अख्खा मका असणार आहे, त्यामुळे थोडं दूरच राहा तळताना. मका फुटतो, त्यामुळे मी अजिबात ओव्हर कॉन्फिडन्सनी सांगणार नाही. भजी तेलात सोडली की गॅसची फ्लेम मीडियम करून घ्यायची, लोवरती तळत नाही बसायचं. सोनेरी रंग येईपर्यंत दोन्ही बाजूनी ही भजी तळून घ्यायची आहे. छान हलके होतात ही भजी. खूप मस्त सुरेख रंग आला आहे भजीला, तुम्ही बघू शकता. आणि इतका सुंदर मक्याचा सुवास दरवळतोय. काढून घेऊया. भरड काढली ना की त्यामुळे पेस्ट होत नाही आणि भजीमध्ये मके पण दिसतात. अशा प्रकारे दुसरी बॅच पण तळून घेऊ. चमच्यानी सोडायचे असेल तर चमच्यानी पण सोडू शकता, पण अगदी पटकन हे भजे बनवून तयार होतात आणि हे असेच खायला भन्नाट लागतात, कारण यामध्ये आपण बऱ्यापैकी मिरची लसूण घातलेलं आहे, त्यामुळे खायला हे टेस्टी बनतात. अशा प्रकारे सर्व भजी आपली तळून तयार झाली आहेत. काढून घेऊया टिश्यूवर. छान मके पण छान दिसतात, मस्त कुरकुरीत झाली आहेत. मी तुम्हाला तोडून दाखवते एक भजी. खूप सुंदर वरून कुरकुरीत आणि आतून सॉफ्ट झालेले आहे. तर आजची ही रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. ऑल प्रेस करायला विसरू नका, म्हणजे माझे येणारे प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळेल. मस्त खा आणि स्वस्त राहा. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.